राळेगाव तालुक्यातील ग्रा.पं. करंजी सोनामाता येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत गटविकास अधिकारी यांची भेट. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत गटविकास अधिकारी श्री केशव पवार साहेब व टीम यांनी ग्रामपंचायत करंजी सोनामाता येथे भेट दिली. यावेळी ग्रामपंचायत कार्यालय येथे दिव्यांग व्यक्तींना मदत रक्कमचे चेक वाटप करण्यात आले, तसेच व्यायामशाळेचे उद्घाटन करण्यात आले. गटविकास अधिकारी साहेब यांनी जिल्हा परिषद शाळा येथे थेट भेट देऊन पोषण आहार व इतर सोयी सुविधेची पाहणी व वृक्षारोपण केले. अंगणवाडी येथे ग्रामपंचायत अंतर्गत बसविण्यात आलेल्या सोलरची पाहणी करून चर्चा केली व ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व गावकऱ्यांच्या मदतीने श्रमदानातून वनराई बंदरा उभारण्यात आला. यावेळी गटविकास अधिकारी श्री केशव पवार साहेब, म्हस्के साहेब, सरपंच प्रसाद ठाकरे, उपसरपंच अनिल कोडापे, सदस्य संगीता कडू, शालिनी कोडापे, तंटामुक्ती गाव समिती अध्यक्ष सचिन देठे, शिक्षक स्वप्नील कुदूस, संगणक परिचालक अमोल राऊत, ग्राम रोजगार सेवक चेतन वाबिटकर, राकेश चिंचोलकर, वाल्मिक कोडापे व गावकरी यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.